तर आज बनवलेली आहे मस्त माझ्या आवडीची हरभऱ्याची भाजी. श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे मस्त अशी हरभऱ्याची गरगटी भाजी. तर त्यासाठी मी घेतलेली आहे इथं वाळलेल्या हरभऱ्याची भाजी. तर याला खुडून आणून मस्त उन्हामध्ये वाळवून या पर या प्रकारे बारीक याचा भुगा करून घेतलेला आहे हातावर चोळून या पद्धतीने. आता ही मला कालच गावाकडून आलेली आहे, त्याच्यामुळं मी आज लगेच करायला घेतलेली आहे. मला खूप आवडती ही भाजी. तर ते बनवण्यासाठी साहित्य सांगते. इथे घेतलेली आहे मुगाची डाळ, दोन चम्मच भिजू घालून मस्त मऊ करून घेतलेली आहे. नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, गरजे इतक्या हिरवी मिरची आणि एक छोटी वाटीभर बेसन पीठ. आता सर्वप्रथम आपण हे बेसन पीठ या भाजीमध्ये घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ या पद्धतीने. छान मिक्स करून घ्यायचं, नाही तर मग गोळे गोळे होतात भाजी हाटताना. तर बघू शकता या पद्धतीने करायचं. आणि बेसन पीठ पण कमी जास्त झाली की पातळ होती भाजी पाण्यासारखी. बेसन पीठ पण व्यवस्थितच घातले गेले पाहिजे. मी एक मोठं भाजी घेतली होती, त्याला एक वाटीभर बेसन पीठ घातलेलं आहे. चला आपण फोडणी देऊ. तर इथे मी हिरवी मिरची, लसण आणि चवीपुरतं मीठ घालून छान वाटण तयार करून घेते फोडणी. तर या पद्धतीने मी वाटण जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर इथं मी कढईमध्ये एक पळीभर तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यात मोहरी घालू. मोहरी छान तडतडली. आता आपण याच्यामध्ये जिरे घालू. जिरे तडतडले. आता आपण तयार केलेलं वाटण घालू. त्याला छान मिक्स करून घेऊ. ते वाटण मी एक मिनिटभर परतून घेतले. आता याच्यामध्ये भिजू घातलेली मुगाची डाळ टाकायची, अर्धा चम्मच हळद. तर हे छान मी एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आदनासाठी पाणी घालून घेऊ. तर आदन तुम्ही तुम्हाला कितपत भाजी लागते त्या पद्धतीने पाणी घालू शकता. मी इथे एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे. आता याला छान उकळी काढून घेऊ. तर बघू शकता इथे मस्त आदनाला उकळी आलेली आहे. आता आपण ही मिक्स करून ठेवलेली आहे हरभऱ्याची भाजी आणि बेसन त्याच्यामध्ये हटून घेऊ. आपण बेसन ज्याप्रमाणे हटतो त्याप्रमाणेच ही भाजी आणि बेसन याच्यामध्ये हटून घ्यायचं. सोबतच गुठळ्या पण मोडून घ्यायच्या या पद्धतीने. थोडी थोडी भाजी टाकून हटून घ्यायचं.
तर इथं मस्त मी दोन मिनिट उकळून घेतलेली आहे भाजी. तुम्ही बघू शकता किती मस्त हिरवागार कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करू, भाजी सर्व करू. तर इथे आपली मस्त तयार झालेली आहे हरभऱ्याची भाजी. आता आपण ही एका प्लेटमध्ये सर्व करू. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते आणि मस्त सोबत लोणचं.